हाय सगळ्यांना, शुभ दुपार. सगळं काम आवरलं आणि मेथीची भाजी काढायला जायचं होतं, पण ह्यांची पालखीची कपडेही धुतली आणि इकडं तिकडं तिकडं मेथीची भाजी काढायचं चाललंय रानात. तुम्हाला दिसतंय का काय माहित नाही, मला पण जायचंय आत्याला बाजारला जायचंय म्हणते, कवाच्या धरणं काम आवरत बसली, यायना काय व्हायना. चला म्हणलं पालखीवर महाराज घरी आलात म्हणलं एक व्हिडिओ मस्तपैकी काढून दाखवा. स झाली. कसं वाटलं? आंघोळ पांघोळ करून जेवण, पर एक झोप झाली का नाही?
हम्म. झोप झाली ते हरी रामकृष्ण हरी.
हा घसा बसलाय ना, घसा बसलाय.
हम्म. काय झालं, वारीला गेलो तुम्हाला तर झालं की माहिती का नाही झालं?
हा
हा
वारला गेल तर सगळ्यांना माहितीये, पुढे सांगा काय काय झालं.
काय झालं, काय बी खाऊन खाऊन बोलून नरड धरले, जाम झाले नाही, काहीतरी झालं इथं, असं मॅटर आहे.
हा हा
जास्त मोठ्याने काय बोलता येत नाही. ते बाकी जवळ ना, बाकी नाही काय प्रॉब्लेम.
हम्म.
झोप नव्हती, डोळ झाले तिथे क्लिअर, म्हणजे एक लाल भडक झालं ना.
डोळे लाल झाल्यात. क्लिअर म्हणजे हा
क्लिअर म्हणजे झोपच नाही ना. मी काल परवा तर झोपलोच नाही. आणि काय ते व्हिडिओ लाईव्ह घेतो तो रातभर. खरं ते चॅनल कोण बघतं बरं? तुम्ही बघता का? म्हणजे मला म्हणजे रेशमाची फॅन आहे की ज्यांना मोकार आवडतं ती मोकार रेशमाच बघायला येते ती. पण ज्यांना बातम्या पॉलिटिक पॉलिटिकमध्ये नाद असतो त्यांना ते आवडतं, ते तिकडे येतात बातम्या. म्हणजे वारीचे हे काय असं ज्यांना कोण कोण बघतं बरं? म्हणजे असं सांग, तसं नाही, असं सांगा.
कुठलं खरं त्याचं चॅनल का?
हां, खरं तेच कोण बघत असलं तर हो म्हणा, आम्ही खरं तेच बघतो असं लिहा.
हा हम्म.
असं गॅप ठेवून बरं. असं मला व्हिडिओ व्यवस्थित नाही ना काढला की असं मला कसं तरी होतं, मला राग येतो, मग माझं डोकं हलतं.
मला धरा ये नाही होती नीट.
अगं आता असं जर की जरा बघणारा जास्त हलवायचा नसतो.
हा
फुलल्याला काय होतं मग बघाय ताण होतो, बरोबर आहे का नाही मित्रांनो? बघाय ताण होतो, ताण नाही झाला पाहिजे.
हा बरोबर आहे की. हा
नुसतं रेशमाचाच व्हिडिओ बघत असतील काही जण, माझं बघतच नसतील तरी म्हणा फक्त आम्ही रेशमाचे बघतो, रेशमाचेच आवडतं असं आलं का?
हम्म. हा हा हो.
आई बोलायला एवढं कमी, पण मी काही जास्त बोलत नाही.
हा घसा दुखतोय.
आज दिवस जरा ही हां, त्यामुळे मी कसं जास्त आता
नाही, तुम्ही म्हणता परत व्हिडिओ काढला नाही, दाखवलं नाही, म्हणून म्हणलं चला.
नाही. आलं की आलं की
घरी रात्रीच आलं होतं, पण रात्री थोडासा व्हिडिओ काढला आणि परत नाही काढला. ते आलं की
हाय पंढरपूरमधलं दोन चार व्हिडिओ येते आता काढून आणलेत, ते राहिले नाही येईल की आता.
कमेंट टाका नाही.
थोडं मूड नव्हता, झोपच नव्हती, झोपलो.
हम्म.
हाय आता करीन काय. झाली वारी, पंढरीची वारी लय भारी झाली. आणि गेली आठ नऊ वर्ष झाले मी वारीला जात, बायको.
महिन्यात होय.
हा नाही जाते तर ज्याची त्याची मर्जी असते, उगाच देवाला जाताना कशाला कोणाला काय म्हणायचंय.
काय आता त्याची <coughs> नाही ते कसं पांडुरंगच बोलावलं बोलावलं तुम्हाला, त्यामुळं जावं लागलं, दुसरं नाही काही विषय.
<laughs> हो
असं त्या होय घ्या समजून जरा.
मग काय तर
तुम्ही जेवला बिवला का नाही? मी जेवलो जेवलो सकाळी, एखादं सोडली सकाळी.
आम्ही जेवण केलोय, छान धपाटी ही केलेली त्यांनी बघितला व्हिडिओ, तर म्हटलं असू द्या एक व्हिडिओ काढूनच टाकावा आता ह्यांचा.
बरं कसा काय दिसतोय लोक लयच मी कसं तरी
लय काळा पडला असं विचारायचं होतं तुम्हाला.
नाही तो फिल्टर बी लागणार मी काळाच आहे. आता मग काय झालंय, आंघोळ केल्यामुळं जरा बरं दिसतंय.
<laughs> वारीत काम करत नव्हता काय?
नाही करायचं दिवसात करायचं म्हणजे का बाबा असं पाणी गावलं तर मग दिवसात दोनदा बी करायचो. नाही आंग बरं आंघोळ्याचा एक व्हिडिओ अपलोड करतो आपल्या चॅनल.
अवघड आता.
आंघोळ्या करत होतो पण नाही धावलं अशा काही गोष्टी चॅनलवर लय बी, पण करायचं तसं नाही.
हा मग काय तर.
<coughs> मस्त वाटलं, मस्त झाली वारी, छान झाली. काय गोष्टी खटाकल्या बी काय काय यांच्या, म्हणजे सरकारच्या म्हणा प्लस सिस्टीमविषयी त्या वारीच्या, त्याच्याविषयी आपल्या चॅनलवरती मी कालवा करण्याचा प्रयत्न करीन, आवाज करण्याचा, म्हणजे सुधारल्या तर सुधारल्या, देव करो आणि त्यांच्या डोक्यात प्रकाश पडो.
हो हा
हम्म असं म्हणून काय दुसरं राहिले का बोलायचं अजून?
नाही काय तर असू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा आणि छान काहीतरी कमेंट करा. होय
नाही काय म्हणतं, नाही काय सांगितलं त्यांना.
सांगितलंय सांगितलंय.
ठीक आहे, हाय बोलू नंतर जरा जास्त बोलता येणार नाही. आवाज पर बसलाय, पर बदल झाले मोठे नाही, नाही तर कसला आवाज. अय दोस्तांनो
कसला आवाज होतो वारीत, कसलं उघड दिसतं, कसलं चाललेलं. होय माणसांनी इंस्टाला कमेंट केलं तर पाखर आजाद आणि इथं म्हणते भारीच उड्या हाणतोय.
नाही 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 थांबा, ती गंमत काय झाली, तिकडे बस.
बसू का? हम्म.
ती बऱ्याच जणांना वाटलं काय माझं काय कुठं लपडे बिपडे आहे काय, आणि नाही नाही मग काय
नाही वाटला ना वाटला असेल.
की आणि ते सोडून दिले, तसं काही विषय नाही. विषय काय झाला माहिती काय, ते घाटात चालत होतो, खालनं चालत आलतो हडपसरपासनं, आणि म्हणलं घाटात थोडंसं दमलो, पाय दुखत होतो लय <laughs> लय पाय दुखत होतं.
हम्म.
आणि पाय दुखत होतं म्हणल्या म्हणलं गाडीत बसावं, मामा गाडी चालवत होतं, पण त्या गाडीत मॅटर असं झाला, सगळी चालत होती आणि मामा गाडी चालवत होतं. मामा मामाने काय केलं माहिती का, ती म्हाताऱ्या कुताऱ्या अशा दमलेल्या बाया किंवा तरण्या बी होत्या काय काय मोठाल्या, म्हणजे सगळ्या प्रकारचे.
हा हा
मामाने बसवली, मग ते म्हणले आम्हाला गाठी तर पाय दुखत्यात असं तसं, आम्हाला बसू द्या गाडीत. मग ती मामाने बसवली गाडीत त्यांना, गाडी झाली पॅक, मला बसाय बी जागा नाही त्या गाडीत. मग मी मामाची गाडी गाठली, मामा म्हणलं टपाव बसायची शूटिंग काढ. मी परत बसलो होते की टपाव, पण मॅटर असा झाला की चालून जमलं तर म्हणलं थोडं रिलो नाही पाच सात असं बसावं. पण ती काय झालं, ती आत बसली आणि त्या बायांना उतरा म्हणलं तर ते उतरा ना, त्याच सगळ्या महिला होत्या. आव आता काय सांगायचं बाबा, ते उतरणार नाही म्हणल्या. तुम्ही चालू की म्हणल्या तुम्ही माऊली अमकं तमकं बसू दे की आम्ही दमलोय आम्ही थकलोय असं. तर मग मग गोड बोललो त्यांना तिथे, ठीक आहे ठीक आहे म्हणलं, असं तसं झालं विषय. पण विषय काय झाला, थोडं पुढं मला आला राग त्यांचा. म्हणलं आता चालायचं थोडंसं बसा म्हणलं, पण जाऊ द्या, मला नव्हतं चालायचंच होतं. मग ते थोडंसं मी रागावलं होतं ना, आणि मग ते हिडीव चालू होता तसाच, आणि मग तसाच असा तिरका बघत गाडी दिसती बघा त्या पाखरा गाड्यात मागं लगेच. आणि परत गाडी मामा मामा म्हणला टपाव टपाव शूटिंग बी भारी निघेल. पण ती डोक्यातनं काय जायना, मामाने बसावलीच का गाडीत बसावलीच का, हायच तिथं आता. आणि ती एडिट करताना काय झालं माहिती का, परत मी संध्याकाळी एडिट करायला लागलो. हायला म्हणलं चेहरा लय पडलेला असं तसं, आणि पण मी तरी तसाच एडिट केलता, पण त्याला गाणं काय सापडाना. मग ते वर वर ढकलत ढकलत माझ्या काही मनी ध्यानी नाही, ते वर ढकलत ढकलत आलं पुढं बरं का.
बरं ते सापडलं.
आणि दिप्या होता की तिथे मामा होता, मग आईला म्हणलं ही लाव का बरं, ह्याला कसं दिसल, हे एडिट करून ठेवलं होता.
हो की.
आणि परत गाणं बसलं होतं, हा लावा लावा म्हणली भारी वाटेल. आणि कशाचं काय ते गाणं लावलं काय ते
मग असं म्हणली पालखीत गेलाय का काय कुठं गेलाय काय जण कळनाच हे तर ह्याचं तर काय गाणी लावतोय.
काय मग पाखरा आज आज केलं. बरेच जण म्हणले काय बायको सोडून रागवून आला काय भांडण करून. नाही राव, तिला कशाला रागवून, तिला कशाला.
आणि मी कशाला काय म्हणते त्यांना बघत तर.
आम्हा दोघांचा विषय काहीच नव्हता आणि कोणाचाच काही विषय नाही.
आणि मला तर माहिती नव्हतं, मी आता ते गाणं माहिती नव्हतं, मला कमेंट आलं मी गाणं जाऊन बघितलं होतं.
होय का काय तुला काय कमी आले?
नाही बरं असू दे आता नाही सांगत, व्हिडिओ पण लय लांबाय लागलाय.
थांब थांब काय थांब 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 तुला काय कमी आलं?
म्हणजे असंच की काय झालं काय नाही.
अयो आव नाही काय दिसत टाकले. आणि काय व्हायचं ते वारीला गेलं तर हिंदी गाणीच येईना ती प देवाची बस उडकून बघा ना जास्त.
नाही मला इंस्टाग्रामलाच कमेंट यायच्या.
मग काय व्हायचं परत हे केलं सर्च करायचं ते यायची परत तिथलीच यायची, परत लागली होती यायला थोडी सासूच्या पुढे गेल्या. पण हिंदी गाणी पहिली बनवायचो ना सारखी, पहिला ना आदत हिंदी गाण्याचा, म्हणजे जे आपण बघतो ते सोडतो इंस्टा, तसं असतं. मग कधी कधी सुचायचं टायमिंग असायचं ना, वारीत कसं निवांत बी असायचं तो माणूस, असं काही लई काम वगैरे, फक्त इंटरनेट पाहिजे मग मजा येते. पण इंटरनेट नाही, लय आवड.
हा काय इंटरनेट द्यायचं का मग तुम्हाला पालखीवर?
पालखीवर कुठलं अंबानीच्या पोराचं लग्न तिकडेच नादावलंय.
<laughs> झालं की त्याचं
झालं की त्याचं. मग ते त्याने हाणलं ना पैसे सगळे पन्नास पन्नास रुपये प्रत्येकाचं आणि लग्न केलं पोराचं अंबानी.
आनंद. बरं राहून द्या, माझ्या एवढी नका काही कुठं असलं कोणाचं नकोय.
काय कुठं कुठं आहे काय खरं बोल.
बरं असू द्या, अं, राहिलेलं आपण उद्या बोलू किंवा संध्याकाळी बोलू, आता नको तर असू द्या.
नाही नाही बरं थांब, बरं कशी काय नाही.
मी चालली आता भाजी काढायला.
बरं सगळा व्हिडिओ मला सांगायचं बाबा पहिल्यापासून शेवटपर्यंत कुण्या पाहिला. शक्यतो करून रेशमाचा व्हिडिओ एवढं मोठाला नसते, पण हे व्हिडिओ त्याचा मोठा आहे का तर मी आहे ना व्हिडिओमध्ये आलो त्याच्यामुळं. आणि तुम्ही आवडीने बघणार, मग खात्री तुम्ही लाईक बी करणार. असं रेशमाला पकावते.
हा <laughs> तुम्ही पकावला आता का मी?
अगं मी नाही पकावलं, त्यांनी आवडीने बघितलं. तुम्ही सांगा मित्रांनो, तुम्ही ऐकत होता.
कोणी कोणी बघितला शेवटपर्यंत?
तो का हे केलं ते केलं, दिवसात तीन तीन व्हिडिओ तीन तीन मिनिटाचंच काढते. बरं मला काय आहे बायको काय चाललंय, हां कोण आलंय, काय केली भाजी, काय चाललंय, तरी मग काय टेन्शन नाही. जे आहे ते खरं तेच आपलं कसं आहे तसं. Okay bye bye. कशाला काय आहे का बरोबर
हाय मी सांगते.
काय?